हे मी डिशमध्ये काढून घेते. खायला खूपच छान लागते अशी ही आपली ढोबळी ढोबळी मिरची. हा वरून थोडा मसाला घालायचा. सुकीच भाजी आहे ही. त्याच्यावरून थोडीशी कोथिंबीर. बघू शकता किती छान अशी आपली ढोबळी मिरचीची भाजी बनवून तयार झालेली आहे. भरली ढोबळी मिरची परफेक्ट अशी चपातीसोबत किंवा तुम्ही भाकरीसोबत पण खाऊ शकता, खूप छान लागते. नक्की ट्राय करून बघा. मी नमिता किचन क्वीन मराठीमध्ये तुम सर्वांचं मनापासून स्वागत करते. आज मी तुम्हाला इथं शिमला मिरची किंवा धब ढबू ढोबळी मिरचीची ढोबळी मिरचीची रेसिपी दाखवणार आहे. भरलेली ढोबळी मिरची किंवा भरलेली शिमला मिरची असंही म्हणतात त्याला. तर हे मी दाखवणार आहे. वजनीप्रमाणे हे पाव किलो आहे आणि क्वांटिटीप्रमाणे मी सात ढोबळी मिरची घेतलेली आहे. आम्ही याला ढबू मिरचीही म्हणतो. तुम्ही काय म्हणता ते मला कमेंटमध्ये नक्की सांगा. आता हे आपण कट करून घेऊया. त्याच्यामध्ये असं घ्यायचं, म्हणजे डेट साईडला आहे त्या साईडून डेटला लागून असं कट करायचं, असं कट करून घ्यायचं. म्हणजे त्याच्यामधलं जे बी आहे आपलं ते बी पूर्ण निघून जाईल. हे पूर्ण बी त्यामध्ये काढून घ्यायचं बाजू. आपल्याला बी घालायचं नाही आहे, पूर्ण बी याच्यामधलं काढून टाकायचं. बी सोबत आपण बघू शकतो की त्याला काय कीड असेल तर ते पण काढायला येतं. त्याच्यामुळे पूर्ण असं कट करून मोकळं करून घ्यायचं याला. म्हणजे म्हणजे आपण ह्याच्यामध्ये जे सारण भरणार आहे किंवा मिश्रण मसाला भरणार आहे तो आपला व्यवस्थित स्टफिंग होईल. तर बघू शकता पूर्ण असं मी पूर्ण क्लीन करून घेतलेलं आहे. तर अशीच दुसरीही करून घेते. मला परत एकदा दाखवते. थोडंसं कट करायचं, पूर्ण आपलं बी निघून जातं. तर आपली ही पण क्लीन झाली असं सगळं आहे ते मी पूर्ण क्लीन करून घेते आणि तुम्हाला दाखवते. आता मी पूर्ण असं काढून घेतलेलं आहे, याच्यामधून पूर्ण असं मी क्लीन करून घेतलेलं आहे. तर त्याच्यामध्ये आपला मसाला भरायचा आहे. त्यासाठी तर मी तर मी एक लहान चमचा तेल घेतलेलं आहे आणि याच्यामध्ये आता मी हा कांदा आहे, कांदा घालून घ्यायचा, हलकासा परतून घ्यायचा. थोडा परतून घेऊन नंतर आपण ते स्टफिंगमध्ये घालायचं आहे.
पूर्ण कलर हे चेंज करायचं नाही, फक्त आपला मऊ करून घ्यायचा. हलकासा मऊ झाला की आपण हा काढून घेऊ. आता हे आपण हलका असं मऊ करून घेतलेलं आहे. थोडा दोन मिनिट थंड होऊ दे, तोपर्यंत मी मसाल्याची तयारी करते. त्याच्या मसाल्यामध्ये मी एक ओलं खोबरं मी किसून किंवा तुम्ही मिक्सरला फिरवून चालतंय. मी हा किसून घेतलेला नाही, मी त्याचे लहान लहान तुकडे करून मी हे मिक्सरला फिरवून घेतलेलं आहे. एक वाटी आहे मी हे घेतलेलं. आता ह्याच्यामध्येच एक दोन चमचे मी शेंगाचं कूट घालणार आहे, एक चमचाभर धने पावडर, अर्धा चमचा गरम मसाला आणि पंधरा ते वीस ठेचलेलं लसूण, हळद, चवीप्रमाणे तिखट. तुम्हाला कसं तिखट कमी जास्त पाहिजे तसं तुम्ही ते घालून घेऊ शकता. मी एक दीड चमचा तिखट घातलेला आहे ते, आणि चवीप्रमाणे मीठ. आता मी हा भाजून घेतलेला कांदा आहे तो आता ह्याच्यामध्ये कांदा घालून घ्यायचा. पूर्ण कांदा घालायचा नाही, व्यवस्थित असं, आणि थोडीशी याच्यामध्ये कोथिंबीर. तर हे व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं. असं सुक्कंच आपलं हे स्टफिंग त्याच्यामध्ये भरायचं आहे, ओलं करायचं नाही. तर व्यवस्थित असं हे पूर्ण मिक्स करून झालेलं आहे. आता आपण हे ते ढोबळी मिरचीमध्ये भरून घेऊया. आता हे आपण हाताने असं याच्यामध्ये स्टफिंग हे पूर्ण असं भरून घ्यायचं, व्यवस्थित दाबून भरून घ्यायचं, म्हणजे आतपर्यंत पूर्ण आपल्या मिरचीला स्टफिंग लागतंय आणि खायला पण खूप छान लागते. मग छान असं भरून घ्यायचं. मग मी प्रेस करत करत भरत आहे. आपलं हे भरून झालेलं आहे. दुसरी पण आहे ती पण मी आता भरून घेते. छान भाजी, एक नवीन वेगळा प्रकार आहे, नक्की करून बघा. कशी वाटली रेसिपी मला नक्की कमेंटमध्ये सांगा. पूर्ण असं मी पूर्ण आता आहे त्या पूर्ण असं भरून घेते.
नंतर तुम्हाला मी पूर्ण दाखवते. तर पूर्ण असा मसाला मी ह्या मिरचीमध्ये भरून घेतलेला आहे, शिमला मिरचीमध्ये. बघू शकता किती छान असं आपलं पूर्ण टम अशा भरलेल्या आहेत. तर आपण हे भाजी फोडणी करून घेऊया. कढाई ज्या कढईमध्ये मी जे कांदा परतून घेतलेला त्याच कढईमध्ये मी ते तेल गरम करून घेतलेलं आहे. त्याच्यामध्ये हे जे आपले आहेत आता हे मी भरलेले जे ढोबळी मिरची आहे त्याच्यामध्ये ठेवून घेऊया. पूर्ण अशी ठेवून आता परतून घ्या. गॅस आपला लो ठेवायचा आणि झाकण ठेवून व्यवस्थित असं परतून घ्यायचं. एक दोन मिनिटांना दोन मिनिटांना ते परतून चेक करून परत दुसरी बाजू पलटून घ्यायची, म्हणजे आपले व्यवस्थित चारी बाजूनी मिरची व्यवस्थित आपली शिजली जाते. परतून परतून हे भाजून घ्यायचे, शिजून घ्यायचे. बघा किती कलर असा आलेला आहे. असा कलरमध्ये आपण ही भाजी काढून घ्यायची. अशा अशा कलरमध्ये आपण काढायचं. तर मी गॅस हा लोच ठेवायचा, हाय लो हाय फ्लेम करायची नाही, लो फ्लेमवरतीच. आता बघू शकता इथं एक चमचाभर माझ्याकडे मसाला उरलेला आहे, तो मी इथं मध्ये घालून घेते. म्हणजे थोडंसं ह्याच्यावर थोडंसं आता पाणी घालायचं. आणि त्याच्यावर जे माझ्याकडे उरलेलं आहे ते मी याच्यामध्ये शेंगा पावडर घालते, शेंगाचं कूट घालते.
चमचाभर
आणि त्याच्यामध्ये एक फक्त एक अर्धा चमच्यापेक्षा पण कमी, एकदम कमी, बघू शकता किती घेतलेलं आहे मी, लहान अर्धा चमचा फक्त तिखट, किंचित थोडंसं मीठ घालायचं.
साठी वरून.
थोडंसं मीठ घालून हे परतून घ्यायचं, असं मिक्स करायचं मसाला, म्हणजे वरून पण जे आपले फ्राय तर छान झालेले आहेत, तेलामध्ये परतून तर व्यवस्थित झालेले आहेत. एक दोन मिनटं असं त्याच्यामध्ये आता बाहेरून पण हे मसाला लागू दे, त्याच्यासाठी एक दोन मिनटं असं ठेवायचं आणि नंतर आपण आपली भाजी रेडी होते काढून घ्यायची. परत एक दोन मिनटं मी झाकण ठेवून याला भाजी शिजवून घेते. आपली भाजी बनवून झालेली आहे. मी गॅस बंद केलेला आहे. तर आपण हे डिशमध्ये काढून घेऊया. खूप छान मऊ छान अशी आपली शिजलेली आहे भाजी. हे मी डिशमध्ये काढून घेते. खायला खूपच छान लागते अशी ही आपली ढोबळी ढोबळी मिरची आहे. नक्की ट्राय करून बघा. हा वरून थोडा मसाला घालायचा. सुकीच भाजी आहे ही.
त्याच्यावरून थोडीशी कोथिंबीर. बघू शकता किती छान अशी आपली ढोबळी मिरचीची भाजी बनवून तयार झालेली आहे. भरली ढोबळी मिरची परफेक्ट अशी चपातीसोबत किंवा तुम्ही भाकरीसोबत पण खाऊ शकता, खूप छान लागते. नक्की ट्राय करून बघा. जर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओ लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. बेल आयकॉनला क्लिक केला नसेल तर बेल आयकॉनला क्लिक करा, म्हणजे माझ्या नवीन नवीन रेसिपीचं नोटिफिकेशन लगेच कळून जाईल. नक्की ट्राय करून बघा. Thank you.